नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मावळ तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या कामाचा आढावा घेत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तालुक्यात सुरू असलेली विकास कामे आणि पक्षाची ध्येय धोरणे घराघरापर्यंत पोचवा असे आवाहन आमदार सुनील शेळके यांनी केले. वडगाव मावळ येथे शासकीय विश्रामगृह आवारात झालेल्या मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. आमदार सुनील शेळके यांनी या प्रसंगी पक्षाचे तालुका कार्यकारिणी तसेच सर्व सेलचे पदाधिकारी, विभाग अध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्याकडून पक्षाच्या कामाचा आढावा ऐकून घेतला. प्रत्येक पदाधिकाऱ्याने जबाबदारीने पक्षाचे काम केले पाहिजे. ज्यांना काम न करता पदे अडवून ठेवायची आहेत त्यांनी स्वतःहून थांबावे अशी सूचनाही केली. सहकार विभाग, शासकीय कमिटी आदी ठिकाणी संधी दिल्या त्या कार्यकर्त्यांनी पक्षाचे काम निष्ठेने केले पाहिजे. पदे दिली आणि काम मात्र करत नाही असे चालणार नाही अशी ताकीदही दिली. यावेळी बोलताना आमदार सुनील शेळके यांनी विरोधकांवरही निशाणा साधला. तळेगाव दाभाडे नगर परिषदसाठी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी भाजपच्या कार्यकर्त्यांचे नाव घेतले, तर विरोधकांनी राष्ट्रवादीकडे उमेदवार नाही म्हणून मी भाजपच्या कार्यकर्त्यांचे नाव घेतले असा आरोप केला. विरोधकांनी नाव जाहीर करावे आणि पुन्हा एकदा आजमावून बघावे असे थेट आव्हान विरोधकांना केले. यावेळी बोलताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढण्याचा पुनरुच्चार करत ही महायुती विधानसभा निवडणुकीप्रमाणे असेल असंही सांगितले व अशा पद्धतीने एकत्र लढलो तर जिल्हा परिषद, पंचायत समिती लोणावळा, तळेगाव दाभाडे नगर परिषद, वडगाव नगरपंचायत निवडणुकीत एक हाती सत्ता येईल असा ठाम विश्वास व्यक्त करत विजयी उमेदवारांची संख्याही जाहीर केली.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.